करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपण आयुष्य जगत असतो, परंतु आयुष्य जगत असताना चांगल्या विचारांची आवश्यकता असते. ज्या प्रकारे आजचा दिवस बघा महत्त्वाचा आहे, परंतु जसा मातीतला ओलावा झाडांची मूळ पकडून ठेवतो, बरोबर की नाही, तसंच शब्दातील गोडवा माणसातील नातं जपून ठेवत असतो. आपल्याला झाडं, झाडाची पानं, फुलं, फळं सर्व काही पाहायला मिळतात, परंतु जो झाड संपूर्णपणे त्या मुळाला धरून आहे आणि तेच मूळ प्रत्यक्षात मातीमध्ये, मग तसंच आपला जो देह आहे, या देहाच्या मुखातून येणारे शब्द शब्द हे नेहमी गोड असले पाहिजे आणि त्याच गोडीतूनच माणसातील नातं जपलं गेलं पाहिजे. विचार जर केला तर प्रत्यक्षात शब्दांमुळे नाती तुटत असतात. कितीही हुशार जरी समजत असला तरी कोण कुठे कसा अडकेल काही सांगता येत नाही. यालाच तर म्हणतात ना, दैव जाणील कुणी, बरोबर की नाही? म्हणजे विचार जर केला, आपण किती हुशार आहोत हे पहावे आपणासी आपण, दैव जाणीले कुणी. ज्या प्रकारे आपण एखाद्या अडचणीमध्ये सापडतो, संकटामध्ये सापडतो, मग मदत करणारा कोण आहे? जर आपण स्वतःशी प्रामाणिक असू ना, तेव्हा समजायचं की असलेल्या माणसाला जीवनात कधीच खाली बघावं लागत नाही. कारण आपली माणसं तुटतील म्हणून भांडण टाळणारी माणसं घाबरत नसतात, तर ती समजूतदार असतात. जोडलेल्या दोन हातांमध्ये सोडलेल्या हातापेक्षा जास्त सामर्थ्य असतं. किती भाग आपल्याला समर्थांनी समजावून दिलेला आहे.
आपण विचार करतो, दोन हात दिलेले आहेत, कशासाठी दिले तो? समोरची व्यक्ती कोणीतरी बघा प्रत्यक्षपणे हात जोडून उभी आहे आणि आपण जर असंच उभे राहिलो तर सामर्थ्य प्राप्त होईल का? नाही आहे. आपल्यालासुद्धा दोन हात दिलेले आहेत, नमस्कार करता यायला हवं. आता समोरची व्यक्ती आपल्याशी भांडत आहे, आपण सुद्धा भांडत आहोत, परंतु वादाला वाद, शब्दाला शब्द होतच असतं. परंतु समोरच्या व्यक्तीने जरा समजून घेतलं तर आपण काय म्हणतो, अरे बघ ही व्यक्ती घाबरली. परंतु ती घाबरली नाही, त्या व्यक्तीने समजून घेतलं की प्रत्यक्षात शब्दाला शब्द लागला की अजून भांडण वाढत जाईल. मग आजचा दिवस महत्त्वाचा आहे. विचार चांगले असणं गरजेचं आहे. काळजी घ्या. शब्द हा नेहमी काळजातून निघत असतो, आपल्या परक्याची जाण करून देत असतो. कोणीतरी आहे ना आपल्यासाठी बघा प्रत्यक्षपणे रडणारं, हसणारं, ज्याप्रमाणे आपल्या शब्दातच आपलेपणा दरवळत असतो. यशस्वी असण्यापेक्षा समाधानी असावं, कारण यशाचं मोजमाप लोक करत असतात, समाधानाचं मोजमाप आपलं मन करत असतं. किती आपण सुखी आहोत, किती समाधानी आहोत, बरोबर आहे की नाही? जी माणसं ध्येयाकडे नजर ठेवून वाटचाल करत असतात ना, ती सतत धडपडत असतात, कारण ती प्रत्यक्षपणे खरं म्हणजे पडत नसतात, तर पडता पडता ती घडत असतात. आपण बघा एखादं काम करत असताना आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात, आपल्याला योग्य रस्ता मिळत नाही, योग्य वाट, योग्य दिशा आपल्याला प्राप्त होत नाही. मग आपण विचार करतो, अरे आजचा दिवसच खराब आहे. परंतु त्याच दिवसापासून नवीन, जसं मातीमध्ये बघा बीज पेरलं की अंकुर फुटतात, तशी नवीन योग्य दिशा आपल्याला प्राप्त होत असते. जर आपल्याला सर्व सेवा उपलब्ध झाल्या तर आपल्याला कंटाळा येईल, आळस येईल, कारण का आपल्याला सर्व आयतं मिळालेलं आहे. परंतु ज्या वेळेला प्रत्यक्षात पाहायला गेलो, आपल्यावर जेव्हा संकट उभं राहतं त्यावेळी त्या संकटावर मात करून जी योग्य दिशा आपल्याला प्राप्त होते तीच खरी सुरुवात असते. दुसऱ्यांच्या जीवनात आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न आपण नक्कीच केला गेला पाहिजे, तरच आपण स्वतःहून आनंदी होऊ. विचार करा, भाग कसा दिलेला आहे. आपण फक्त एवढंच विचार करतो, आपल्या घरामध्ये असणारी माणसं आणि आपल्या घरामध्ये असणारी नात, काय विचार करतो की प्रत्येक नातं हे नेहमी सुखदुःखाच्या वेळी हजर राहतं.
सुखाच्या वेळी प्रत्यक्षपणे बघा न बोलवता येतात, परंतु दुःखाच्या वेळी बोलावलं तरी प्रत्यक्ष टाळत असतात. आता हे नातं कुठलं? नातं निभावायचंय, बरोबर की नाही? बगळ्याप्रमाणे एकाग्रता असावी, सिंहासारखं शौर्य गाजवावं आणि लांडग्यासारखी झेप घालावी आणि पळून जायची वेळ आलं तर सशासारखं निष्ठावं. प्रत्येक प पक्षांकडून, प्रत्येक प्राण्यांकडून आपल्याला शिकायला हवं. म्हणून समर्थ म्हणाले ना, पशु पक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. प्रत्येक प्राण्यांची, प्रत्येक पक्ष्यांची उपमा आपण देत असतो, परंतु श्रद्धा ज्ञान देत असते, नम्रता मान देते आणि योग्यता नक्कीच स्थान देत असते. आणि तिन्ही जर मिळाले तर नक्कीच त्या व्यक्तीला दुनियामध्ये सन्मान मिळत असते. कसा भाग दिलेला आहे. आपण कार्य करत नाही, फक्त मान आणि सन्मान पाहत असतो. अभ्यास करत नाही, फक्त रिझल्टची अपेक्षा करत असतो. अहो, अभ्यास केला तरच आपल्याला चांगले मार्क मिळतील ना. कष्ट केलं तर नक्की त्याचं फळ आपल्याला प्राप्त होईल. परंतु कष्ट करत नाही, नुसती फळं पाहत असतो. झाडं लावत नाही, नुसती फुलं आणि पानं पाहतो. दुसऱ्यांच्या दारी असलेली झाडं आणि पानांची बघा प्रत्यक्ष फुलांची दररोज ती तोडातोड करत असतो, पण स्वतःच्या दारी कधी एक वृक्ष लावले नाही, एक रोप लावत नाही. धुक्याने सुद्धा एक छान गोष्ट शिकवली, जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरच पाहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थ असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. आपण दूरवरची स्वप्न पाहत असतो, परंतु समोरची जी बघा प्रत्यक्षपणे आपण आयुष्य जगत आहोत ते सोडून आपण दूरवरचा प्रवास पाहत असतो. अहो, समोरून माणसं आपल्याला ओव्हरटेक करून निघून जातात. विचार करा, मग आपण विचार करतो, अरे हा मागचा माणूस होता, हा पुढे कसा निघून गेला. म्हणून कामात गुंतून राहिलात तर प्रगती होते आणि काम टाळत राहिलं तर होते. आता विचार करा, कामामध्ये अडथळे तर येतात, बरोबर आहे की नाही, परंतु काम करायला कधी टाळायचं नाही. जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर प्रगती करणं गरजेचं आहे. कारण आपण जर काहीच करत नसू ना तर उचापती आपल्याला बघा प्रत्यक्षपणे भाग पाडायला तयार होतात आणि ते आहे ते उरलं सुरलं संपूर्ण आयुष्य त्या इकडचं बोल तिकडचं ऐक यामध्येच आयुष्य निघून जातं.
कारण आपण जशी फुलं वेचतो ना, तसं सुख आपण वेचायला शिकलं पाहिजे आणि दुःख सहन करायला शिकलं पाहिजे. आपण काय करत असतो, सुख थोडंसं आहे परंतु दुःख हे पर्वता एवढं आहे, असू दे. परंतु जर आपण पाहायला गेलो, आपण सावध राहिलं पाहिजे. कारण या पृथ्वीतलावर आपला मनुष्य देह जन्म घेऊन आलेला आहे. या जन्माचं सार्थक आपल्याला करायचं आहे. चांगले विचार आणि त्याचप्रमाणे चांगली स्वप्न, चांगला दिवस कशा प्रकारे आपल्याला पाहता येईल. परंतु जर आपण विचार जर केला ना, कुणी वाईट बोलत असेल तर त्याला वाईट बोलू नका, तर तो आपल्याला आशीर्वाद म्हणून समजायचा. कारण का, स्तुती करत असेल तर आपल्याकडून ती व्यक्ती शिकलेली आहे, नक्कीच प्रेरणा समजायची. परंतु खोटे जर आरोप होत असेल तर ती तुमच्या सत्याची ताकद समजा. तुम्हाला कोणी मनापासून साहेब म्हटलं तर तुमच्यात इतरांचं भलं करण्याची ताकद आहे असं समजा. प्रत्यक्षपणे जबाबदारी घेण्याची हीच वेळ असते. आता आपल्याला कोणी वाईट बोललं की आपण त्याला नक्कीच बोलत असतो. मग शेवटी काय झालं, तो तसा वागला, आपण सुद्धा तसेच वागलो. मला याला अर्थ नाही ना. कोणी निंदा जर करत असेल तर त्यापासून आपल्याला शिकायला मिळतं. आणि जर कोणी स्तुती करत असेल तर अभिमान प्रत्यक्षपणे समर्थ म्हणाले नसावा, गर्वपणा नसावा, मीपणा नसावा. बरोबर की नाही? समर्थ म्हणाले अभिमान मत्सर, मत्सरे तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बळे. कसा भाग, हे विचार आपल्या डोक्यामध्ये असणं गरजेचं आहे. बरोबर की नाही? तरच मनुष्य नक्कीच यशस्वी होऊ शकेल. विनाकारण कोणी तुमच्या मार्गात आडवे जर येत असेल तर ती तुमच्या मार्गाची साफसफाई समजायची. उगाचच तुमच्याशी असलेले नाते जर कोणी तोडत असेल तर तो तुमच्यातला नम्रतेचा विजय समजा. तुमच्या जीवनाची कसोटी लागते तेव्हा तुम्ही योग्य मार्गावर आहात असं समजायचं. आता विचार करा, लोक आडवे का येतात? विनाकारण. आपण विचार करतो, अरे मी या रस्त्याने बरोबर चाललो होतो, मी बरोबर हे कार्य करत होतो, हा माणूस आडवा आला आणि माझं काम पूर्णपणे थांबलं.
म्हणजे होते की नाही चूक? मग आपण दुसऱ्यांवर दोष देत बसत असतो. दुसऱ्यांवर दोष देण्यापेक्षा आपण सावध राहणं खूप गरजेचं आहे, कारण कुठलीच गोष्ट कायमस्वरूपी राहत नाही. आपलं दुःखसुद्धा, बरोबर की नाही? किती संकट आले, अडचणी आल्या, त्या त्या वेळेला ते दुःख येते, नंतर निघून जातं. परंतु जसं आपण पावसात बघा चालायलासुद्धा आवडतं, नाचायलासुद्धा आवडतं, फिरायलासुद्धा आवडतं, परंतु पावसात माझेच अश्रू कोणीच पाहू शकत नाही. आपण रडतोय का हसतोय, हे आनंदाचे आहेत का दुःखाचे आहेत, ते अश्रूसुद्धा पाण्यासारखेच आहेत. मग ज्या दिवशी आपण हसलोच नाही तो दिवस आपल्या आयुष्यातील फुकट गेलेला दिवस आहे. आपण आपल्या चेहऱ्यावर हास्य ठेवणं गरजेचं आहे. आपण जर दुःखात असू, एखाद्या कोपऱ्यात जाऊन बसलेलो असू, तर उपयोग काय हो? एखाद्या बघा एखादा विषय धरून आपण बसत बसत राहिलेलो असतो. मग आपलं आयुष्य आपणच जर रडक्या दिवसमध्ये जर घालवत असू तर उपयोग काय? आपल्या चेहऱ्यावर स्मितहास्य असणं गरजेचं आहे. जसं गुलाबाला काटं असतात, पण म्हणून बघा रडत बसण्यापेक्षा त्या काट्यांना गुलाब असो असं जर आपण म्हटलं तर नक्कीच बघा, ज्याप्रमाणे सुंदर विचार आपल्या डोक्यामध्ये जसे असतात, जसे आपण बीज पेरतो तसे आपल्याला फळं पाहायला मिळत असतात. म्हणून भूतकाळ आपल्याला आठवणींचा आनंद देत असतो, भविष्यकाळ आपल्या स्वप्नांचा आनंद देत असतो. म्हणून आयुष्याचा आनंद फक्त वर्तमानच देत असतो. नक्की त्यामध्ये आपण जगलं पाहिजे. म्हणून जगायचं कसं हे परमेश्वराचं कृपा आणि परमेश्वराचं सामर्थ्य असल्याशिवाय जगूच शकत नाही. म्हणून सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.